महाराष्ट्रामधल्या कुलकर्णी, देशपांडे, पेशवे या ऐन खाऊ लोकांकडची वतनं काढून घेतली पाहिजेत आणि ती महार आणि रामोशी लोकांना दिली पाहिजेत. ही मागणी बाबासाहेबांची 16 आणि 17 डिसेंबर 1939ची होती आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या रामोशी लोकांना 1940 रोजी वतनी जमिनी मिळाल्या. खरं तर आज आमच्यातले बौद्ध बांधव अनेक लोक सतत म्हणत असतात की आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे, परंतु भारतातल्या सगळ्याच लोकांना बाबासाहेबांनी शिकण्याचा, शिकवण्याचा, धनसंपत्ती गोळा करण्याचा सगळे अधिकार दिले, बोलण्याचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, परंतु महार लोक आणि रामोशी लोक यांना जमिनी सुद्धा बाबासाहेबांनी मिळवून दिल्या. म्हणून बुद्धिस्ट महार बांधवाबरोबर भारतातल्या भटकेमुक्तातल्या रामोशी लोकांनी सुद्धा असं म्हणलं पाहिजे की आम्ही खातो त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.